पाहत आहात धगधगती मुंबई, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी.
प्रयत्न
आणि मित्रांनो, तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिवस पहिला आहे, रंग सफेद आहे आणि तुम्हाला सांगायचं असं की कोपरखैरणे म्हणजे नवी मुंबईतील नाही तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मंडळ नाही मित्रांनो, मंडळ नाही, हे आहे एक आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. पण मी तुम्हाला सांगतो की माईंची माऊली या नावाने ही आपली देवी आहे जी इथे बसते आणि अनेक भाविक भक्त तिकडे येऊन दर्शन करत असतात. या कन्सेप्टचे किंवा या मूर्तीचेही मूर्तिकार म्हणू शकतो आपण त्यांना. आपल्यासोबत ऋषिकेश दादा आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगशील तू, कारण काल मूर्ती कंप्लीट नव्हती, तुझ्यासाठी खूप मोठं चॅलेंजिंग होतं. तू कारखाना तुझा आहे मूर्तीचा आणि अनेकांच्या मूर्त्या बनवायच्या होत्या, अनेक मंडळांच्या बनवायच्या होत्या आणि तुझीही मूर्ती बनवायची होती, तर मूर्तीबद्दलही सांग.
सगळी टेक्निक, त्याच्यानंतर आपली जी कला असते ती सादर करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक मंडळाची मूर्तीचं पहिलं प्राधान्य असतं की त्या मंडळाच्या मूर्ती व्यवस्थित चांगल्या सजावट करून आम्ही त्यांच्या मूर्ती पहिला पोहोचवतो. त्याच्यानंतर मग जी शेवटची रात्र असते त्याच्यात आम्ही आमचं काम करतो.
पण हे एका रात्रीत कसं पॉसिबल आहे? कारण अशक्य आहे हे सगळं आणि तू ते करतोस, म्हणजे तू एक कलाकार तर आहेस पण त्याचसोबत तू एक मूर्तिकारही आहेस, तर काय सांगशील?
फक्त मनाची एक जिद्द असते, हे करायचंय ते ठरवलं की भूक तहान सर्व विसरून आपण एक मन एकाग्र करून अभ्यास जसं करतो, परीक्षा पास होतो, तशी ही एक परीक्षा असते. ती परीक्षा आपोआप ती करून घेते आपल्याकडून, ते घडत जातं आणि घडतं आणि 11th आवरला सर्व रेडी होऊन बसलेलं असतं. हे तुमच्या समोर आहे.
पहाटे 4:30 वाजता,
हा, 4:30 वाजता आम्ही तिचं रंगसंगती चालू करतो. रंगसंगती करताना जवळजवळ सकाळी 6 वाजता एक डोळ्याचं काम होतं, आखणी. 6 वाजता आखणी झाली की लगेच तिचं ड्रेसअप करून रेडी असते.
म्हणजे पहिले पहाटेची आरती किती वाजता झाली, काय सांगशील?
6 वाजता.
6 वाजता.
6 वाजता.
मला विचारायचं असं आहे की अनेक मंडळ नवरात्री उत्सव साजरा करतात, परंतु माईंची माऊली काय सांगशील यावर?
MaiChiMaauli अशी एक आमचं पहिलं घटस्थापना असायची घरगुती, घरगुतीच आहे हे, सार्वजनिक नाही आहे, पण घरगुतीला सार्वजनिक रूप प्राप्त होते कारण की ती कला एक सादर करतो. आता एक कला माझीच एकट्याची नसून विराज पाटील ते मेकअप आणि हेअर आर्टिस्ट आहेत, त्यांची जोड पण लागली, त्याच्यामुळे आज नावाजाला आलेली मूर्ती.
हो हो हो, बरोबर. आपल्यासोबत मेकअप आर्टिस्ट विराज पाटील ही आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात की कारण हे एकट्याचं काम नसून हे अगदी एक टीमवर्क आहे आणि मग ते रील बनवण्यापासून ते मेकअप आर्टिस्ट जो काही बारकाई आपल्याला दिसते की रात्रभर मूर्ती बनवलेली आहे. सकाळी 6 वाजता या मूर्तीची आखणी केलेली आहे. त्या मूर्तीत जीव आणण्याचा बोलतो आपण, एक आखणीतून जीव, ते डोळे वगैरे तयार केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग जे काही मेकअप आर्टिस्टने जो काही आपल्याला जे काही गेलंय ते आपल्या समोर आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा आपल्यासोबत आहेत. दादा, धगधगती मुंबईमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत.
Thank you so much.
आज तुम्हाला विशेषतः सांगायचं असं की तुम्ही जो काही कन्सेप्ट म्हणजे एक मेकअप आर्टिस्ट म्हटलं की स्त्रियांवरती ते कला आपण हे करत असतो, परंतु नवरात्रीमध्ये देवीच्या म्हणजे असं डोक्यात कधी आलं आणि काय म्हणजे काय सांगाल?
ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर ही आमची माईची माऊली 9 दिवस जी सजते त्याची प्रेरणा खरं तर आमच्या माईंनीच दिलेली आहे. म्हणजे सगळ्यात फर्स्ट जेव्हा आम्ही दर्शनासाठी आलेलो तेव्हा एक आर्टिस्ट म्हणून कदाचित माईंनी ओळखलेलं की तू करू शकतोस म्हणून, आणि त्यांनी एक असं सांगितलं की चला एकदा करून बघ, आणि त्यानंतर जो देवीचा आशीर्वाद माझ्यावर राहिला त्यानंतर कधी थांबलाच नाही. आजपर्यंत आम्ही जी देवी सजवतोय ती पूर्ण म्हणजे जगप्रसिद्ध झालेली आहे आणि आम्हाला खरंच त्या गोष्टीला एक वेगळ्या वेने प्रमोट नाही करायचं, एक अशा वेने प्रमोट करायचं की आपल्या कल्चरला आपल्याला घेऊन जायचं आहे हमेशा पुढे, आणि आपलं महाराष्ट्रीयन कल्चर, आपलं मराठी कल्चर, आपलं इंडियाचं जे कल्चर आहे त्याला आपण पकडून पुढे जायचा प्रयत्न करतोय. सो हे सगळं प्रेझेंटेशन जे आहे ते आपल्या कल्चरसाठीच आहे आणि आपल्या लोकांसाठी आहे.
पण नाही, कारण म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये तू हे सगळं करतोस आणि एका रात्रीत हे अशक्य आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
बरेच सर असे कामं आम्ही एका रात्रीत तर हरीशकडूनच एक एक्सपिरियन्स घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात मोठा असेल, कारण तो खरं तर खूप सुंदर असा मूर्तिकार आहे आणि मूर्तीची जी आखणी असते सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट असते. म्हणजे तुम्ही डोळे काढू शकता पण त्या डोळ्यांचे अलाइनमेंट पण खूप इम्पॉर्टंट असते, ते त्याचं पॉईंट टू पॉईंट एवढं आले पण पाहिजेत. सो ते एका रात्रीत करणं तर इम्पॉसिबल आहे, पण मला असं वाटतं की हरीशला मी जे बघतोय तर ते बघता बघता मला असं वाटतं माझ्यासाठी पण कोणत्या गोष्टी इम्पॉसिबल नाही राहिलेल्या आहेत, कारण तो एक इन्स्पिरेशन असू शकतो माझ्यासाठी.
प्रत्येक दिवशी म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस आणि प्रत्येक दिवशी हा वेगवेगळा काय म्हणू शकतो आपण त्याला कन्सेप्ट, प्रत्येक दिवशी असं एक करायचं आहे, तसं त्या दिवशी करायचं आहे, तर हे कसं सुचतं किंवा कोण सुचवतं?
गेले 15 वर्ष मेकअप इंडस्ट्रीमध्ये मी राहिलेलो आहे, सो त्यामुळे कुठे ना कुठे मला ही गोष्ट तर थोडंफार एक अनुभव म्हणू शकता तुम्ही, तर त्या गोष्टीचा एक अनुभव पण आहे. मी स्वतःची वाहवा नाही करणार, पण खरं तर हे सगळे देवाचीच देण आहे, पण ते एक अनुभव बोलतात ना, एक अनुभव चांगल्या माणसाला शिकवतं, तर त्या अनुभवच आहे की रोज आम्ही जे देवीला करतो ते माझ्या अनुभवाने मी करतो. पण तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगायला आवडेल की जे आम्ही ठरवतो ते कधीच नाही होत. आमची देवी काहीतरी वेगळंच आमच्याकडून करून घेते आणि ती स्वतःचं एक रूप नवीन रोज अवतरित करते. सो हे सगळं तिचंच आहे जे पण आहे.
दादा, तूही आणि तूही, तुम्ही दोघेही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भक्तांना काय सांगू इच्छिता?
इच्छा, सर्वांना आरोग्यदायी नवरात्री जावो हीच माताचरणी प्रार्थना. माई माऊलीचा उदो उदो.
नक्कीच माईमाऊलीचा उदो उदो. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जसं देवीने दैत्याचं वध केलं होतं, तसंच मला असं वाटतंय चुकीच्या गोष्टींचा आणि वाईट गोष्टींचा नायनाट व्हावा आणि अशाच आमच्यासारख्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी लोकांनी प्रमोट कराव्या, आपल्या लोकांना पुढे न्यावं, हीच आमची इच्छा आहे आणि हेच आमचे विचार आहेत. So thank you so much for being with us and thank you so much for your time.
ही कला आणि हे कलाकार आहेत आपल्यासोबत. तर आपण पाहू शकतो, इतक्या सुंदर पद्धतीने हे नवरात्री उत्सव साजरा करतात आणि त्याचं ज्वलंत उदाहरण नवी मुंबईतील कोपरखैरण्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रुद्र ठाकूरसह ओमकार थोप, धन्यवाद.